sambhajinagarमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि भाजपाचं एकाच ठिकाणी आंदोलन सुरू होणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचं क्रांती चौकात सरकार विरोधात jodomaro आंदोलन होईल, तर महाविकास आघाडीच्या या आंदोलनाविरोधात भाजपाचं सुद्धा क्रांती चौकात आंदोलन होणार आहे. एकाच ठिकाणी आंदोलन असल्यानं ठाकरे सेना आणि भाजपामध्ये राड्याची शक्यता आता वर्तवली जाते आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, आपण महत्त्वाची बातमी पाहतोय. आज ठाकरेंची शिवसेना आणि भाजपाचं एकाच ठिकाणी हे sambhajinagarमध्ये आंदोलन होईल. काय सध्याची परिस्थिती आहे तिथली?
सध्या तरी कुठलाही कार्यकर्ता या क्रांती चौकात नाहीये. मात्र गौरी, तुम्हाला काही दिवसापूर्वी सांगतो की काही दिवसापूर्वीच हे दोन्ही पक्ष एक समोरासमोर आले होते आणि पोलिसांना लाठीचार्ज देखील करावा लागला होता, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आता पुन्हा तशीच परिस्थिती निर्माण होते की काय अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण एका बाजूला ठाकरेंची शिवसेना राहणार आहे, तर त्याच ठिकाणी दुसऱ्या बाजूला भाजप राहणार आहे. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस हा भाजप हे आंदोलन करणार आहे त्याच वेळेस देवेंद्र फडणवीस जे भाजपचे नेते आहेत ते देखील sambhajinagar दौऱ्यावर येणार आहेत, त्यामुळे ते देखील या आंदोलनात सहभागी होतात की काय अशा देखील शक्यता आहे. मात्र याला दुजोरा अजून मिळालेला नाही. त्यामुळे अलीकडच्या काळामध्ये तीन ते चार वेळेस भाजप आणि ठाकरेंची शिवसेना हा ही एकमेकांसमोर आलेली आहे. मोठा गोंधळ sambhajinagarमध्ये निर्माण झालेला आहे. तशीच परिस्थिती काहीशी आज होते की काय अशी शक्यता आहे. त्यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून पोलिसांनी देखील बंदोबस्त लावलेला आहे आणि पोलीस देखील दोन्ही पक्षांना हे समजावून सांगणार आहे की तुम्ही एका वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळेत हे आंदोलन करा, जेणेकरून संघर्ष टाळता येईल. त्यामुळे आता सध्या तरी कुठलाही कार्यकर्ता या क्रांती चौकात आलेला नाहीये आणि मात्र तासाभरानंतर साधारण हे आंदोलनास सुरुवात होईल. गौरी.
हो नक्कीच सचिन, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.